मराठा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ अंबड शहर कडकडीत बंद. मराठा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हे मराठ्यांना आपल्या हक्काचं ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी मागील एका वर्षापासून सातत्याने आमरण उपोषण करत आहे. मात्र सरकार त्यांच्या मागण्याकडे सातत्याने दुर्लक्ष करत आहे. सद्यस्थितीत उपोषण दरम्यान त्यांची तब्येत खालावली असल्याने सरकारने ताबडतोब त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात यासाठी दिनांक 22 सप्टेंबर रोजी अंबड शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. यावेळी तहसीलदार विजय चव्हाण यांच्या मार्फत सरकारला आपल्या मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले.
सगळ्यांना जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्षयोद्धा माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेल्या 1.5 वर्षापासून अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरण उपोषण पुकारलेलं आहे. गेल्या वर्ष 1.5 वर्षभरापासून जवळपास 2 ते 2.5 महिने त्यांनी एक कठोर असं आमरण उपोषण केलं आणि आता 6वा आमरण उपोषण माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांचं चालू आहे. 6व्या आमरण उपोषणाचा आजचा 5वा दिवस आहे. या अगोदर माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांनी सातत्यानं सरकारला आव्हान करून, विनंती करून, विनंती वजा करून मागणी केलेली आहे. परंतु या निर्दयी सरकारने वेळोवेळी मनोजदादा जरांगे पाटील आणि मराठा समाज या दोघांची सातत्याने फसवणूक केलेली आहे.